गेले.
चल जाऊया, चल.
चला. किती बोलशील.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आजच्या माझ्या चॅनलच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला विरारच्या जे माझे गावाले आहेत श्री प्रमोददादा पंधेरे यांचा एक वडापावचा बिझनेस आहे, म्हणजे वडापावची गाडी आहे. त्यांनी वडापावचा बिझनेस चालू केलेला 2020मध्ये, म्हणजे कोरोना झाल्यानंतर, लॉकडाऊनच्या नंतर 2020 ते 21च्या दरम्यान. तर आज आपण विरारमध्ये त्यांच्या इथे जात आहोत. त्यांची गाडी आहे फुलपाडा या ठिकाणी. भालचंद्र मामाचा जो गेट आहे त्या गेटच्या त्यांची वडापावचा छोटासा बिझनेस म्हणजे गाडी आहे वडापावची. तर विरार म्हटलं की विरारमध्ये विरारच्या ट्रेनची गर्दी, परत विरारच्या आई जीवदानी, परत विरारचा गोविंदा हिरो म्हणजे ॲक्टर जे इथे होऊन गेले, सध्या ते जीवमध्ये राहायला आहेत. तर आज आपण बघूया आजच्या व्हिडिओमध्ये दादांचा प्रवास कोरोनामधून झाल्यापासून लॉकडाऊनच्या नंतर आज त्यांच्या वडापावच्या व्यवसायाला 5 वर्षे पूर्ण झाली. तर आज आपण त्यांची व्हिडिओ बनवणार आहोत, त्यांच्याकडून आपण ऐकून घेणार आहोत मराठी बिझनेसाबद्दल आणि वडापाव कसे असतात ते सुद्धा बनवून यांच्याकडून आपण बघून घेणार आहोत. तर <clears throat> जाऊया आपण पुढच्या प्रवासाला. तर आज तुम्ही विरार बघत असाल तर जी लोकं म्हणजे गावावरून आपल्या कोकण पट्ट्यातून विरारमध्ये राहायला आले आहेत, कोरोना झाल्यानंतर त्यांनी जो काही बिझनेसमध्ये उडी मारली म्हणजे बिझनेस त्यांनी चालू केला. कोरोनाच्या नंतर मराठी लोकांनी गाव सोडून या ठिकाणी आले. तर बघूया त्यांच्याबद्दल आपण, ते काय सांगतात मराठी माणसाबद्दल किंवा त्यांच्या बिझनेसबद्दल. तर आपण निघूया. सध्या माझा मुलगा पण सुट्टीवर आजपासून, विहान आमचा राजेश बाट्टे. तर विहानला सुद्धा मी घेऊन जाणार आहे त्या प्रवासाला. विहान सुद्धा सायकल सॉरी करणार आहे. तर बघूया पुढचा प्रवास. तर निघूया. धन्यवाद सर्वांना.
दिवाळीनिमित्त जे लहान लहान उद्योजक असतात ते सुद्धा आज रस्त्यावरती उतरले होते दीपावलीचं सामान घेऊन, साहित्य घेऊन. आणि मीच त्याच रोडने जात होतो. अजूनसुद्धा विरारला ह्या गोष्टी आहेतच, म्हणजे फुटपाथच्या बाजूलासुद्धा लोक छोटे मोठे बिझनेस करत असतात, व्यवसाय करत असतात. खूप सुंदर अशा छोट्या छोट्या कलर होते. लहान लहान असे उद्योजक घेऊन बसलेले, स्त्रिया असतील, मग लहान मुलं असतील. पोटपाण्यासाठी मुंबई शहरामध्ये हे करावं लागतं. हे आमचं RJ रेस्टॉरंट आहे विरारमधलं फेमस, पूर्वेला आहे ते. अजूनसुद्धा विरारला म्हणजे गावासारखंच वातावरण आहे. जर विरारला तुम्ही येत असाल तर तुम्ही पाहत असालच, गर्दी तर हा विषय भाग अलगच आहे, पण या ठिकाणी येणं म्हणजे एका गावाकडे गेलं असंच वाटतं. हा सुद्धा एरिया त्याच फुलपाड्यामधला आहे. लोक हे सर्व बघूनच या विरार शहरामध्ये घरं घेत असतात. सुंदर असं वातावरण, सुंदर असा एरिया आहे फुलपाड्याच्या अगोदर, जो RJ रेस्टॉरंटच्या पाठीमागे आहे. त्याच्या पुढेच दादांची वडापावची गाडी आहे. त्याच्या पुढे मग फुलपाडा गेला, ते सुद्धा फुलपाड्यामध्ये राहायलाच आहेत आतल्या भागामध्ये. बघूया आपण पुढचा प्रवास.
चला दादांना विचारतो आता, कोरोनामध्ये झालेली सुरुवात वडापावची, तर तुम्हाला असं काय वाटतंय ह्या बिझनेस बद्दल किंवा मराठीनी धंदा करावा की नाही करावा ह्याच्या पुढे, आणि कोरोनामध्ये झालेला फरक सांगा तुमच्या लाईफमध्ये.
हा, सर्वांनी मराठी माणसांनी धंद्यामध्ये उतरावं आणि आपला म्हणजे बिझनेस वाढवावा. आणि आम्हाला त्याचा अनुभव आलेला आहे 4 वर्षामध्ये, तर आम्ही त्याच्यामध्ये खूप आमचा फायदा झाला त्याच्यामध्ये. तर सर्वांनी याचा म्हणजे हे करावं, बिझनेस नोकरीपेक्षा बरा.
म्हणजे नोकरीपेक्षा छोटासा बिझनेस केलेला बरा मराठी माणसाने.
हां
आणि कोरोनानंतर भरपूर ह्या आपल्या व्यवसायामध्ये उतरलेले आहेत,
हां, आमची प्रगती, हां, 4-5 वर्षामध्ये आमची खूप प्रगती झाली आमची.
थोडीफार प्रगती झालेली आहे.
तर सर्व मराठी माणसांनी याचा हे करावं, विचार करावा, छोटा करून मोठा बिझनेस करावा.
छोटा बिझनेस करावा. म्हणजे मराठी माणसं उतरले पाहिजे बिझनेसमध्ये.
हां, बिझनेसमध्ये मराठी माणसांनी उतरलं पाहिजे. आणि सध्या म्हणजे 2-3 महिने असा विचार नाही करावा की आमचा धंदा होणार की नाही होणार. हे होणार, पण थोडा त्या आपल्याला त्याच्या वेळ द्यावा लागेल व्यवसायासाठी. पुढे तुमची प्रगती होणार त्या धंद्यामध्ये.
ताई तुला काय बोलायचं आहे?
आम्हाला
कायच बोलायचं नाही तुमच्या मुलांना?
ते ना.
मुलं गायब झाली. चालेल चालेल, ठीक आहे. आणि <clears throat> अजून काय सांगायचं होतं? नक्कीच म्हणजे छोटा धंदा असो मोठा धंदा असो, मराठी माणसं धंद्यामध्ये उतरला पाहिजे, बरोबर ना?
हां, हा, उतरला पाहिजे.
म्हणजे नक्की फायदा आहे. जर UP Bihar लोक येतात 1500 किलोमीटर आपल्या मुंबई शहरामध्ये ना महाराष्ट्र येऊन बिझनेस करतात, तर आपण का नाही केलं पाहिजे?
फायदा आहे. हा, केलं पाहिजे, आपल्याला पण केलं पाहिजे.
बरोबर.
त्या मराठी माणसाने पुढे गेलं पाहिजे.
बरोबर बरोबर. ठीक आहे. तुम्हाला खूप खूप धन्यवाद तुमच्या वडापावच्या बिझनेसबद्दल आणि तुमची खूप खूप प्रगती हो ह्या व्यवसायातून. तुमच्या कुटुंबाला आणि तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
धन्यवाद दादा. नमस्कार तुम्हाला.
हां,
आज तुम्ही वडापावची टेस्ट केली, काय वडापावची टेस्ट आहे इकडे?
वडापावची टेस्ट तर सुंदर आहे, चांगले आहे, छान आहे, चटणी पण चांगली आहे आणि उतरले पाहिजे 100%.
मराठी माणसं धंद्यामध्ये उतरले पाहिजे. अच्छा अच्छा. तर UP Bihar लोक येऊन धंद्याकडे करतात मुंबई शहरामध्ये किंवा आपल्या विरार नालासोपारामध्ये, तर मराठी माणसांना तुम्ही काय सांगाल?
आणि आपण मराठी माणसाने जास्तीत जास्त धंद्यामध्ये उतरायला पाहिजे, कोणताही धंदा असले, कारण मी पण स्वतः बिझनेसच करतो.
काय तुम्ही करता?
विजा सर्व्हिसेस आहे माझं, विजा सर्व्हिसेस, पासपोर्ट विजा वगैरे.
अच्छा अच्छा अच्छा. विरारमध्ये?
हां, इथे आपलं सिल्वर पॅडमध्ये.
अच्छा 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 अच्छा. म्हणजे मराठीमध्ये.
जास्तीत जास्त मराठी माणसाने कोणताही धंदा असू दे, धंद्यामध्येच उतरावं आणि फ्युचरची ती गरज आहे.
अच्छा अच्छा अच्छा. बरोबर बरोबर. तुमचं नाव सांगा मला.
महेंद्र वारंग,
महेंद्र बारंग. तुमचा कोणता बिझनेस आहे याचा?
विजा सर्व्हिसेस.
भाजी तुमचा खाऊन
वडापावची टेस्ट सांगतो, छान आहे,
म्हणजे वडाभाजीची टेस्ट आहे ती मराठी माणसाच्या हाताने बनली पाहिजे, चटणी वगैरे, बरोबर ना?
चांगली चांगली आहे. बरं, मराठी माणसांचाच वडापाव आहे आणि मराठी माणसाने बनवलेला वाटतो वडापाव.
हा, जन्म झालेला. हा हा, धन्यवाद.
आणि एक पाण्याची छोटी बॉटल ठेवा असं सजेस्ट करेन, म्हणजे कोणी प्यायला.
अच्छा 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 अच्छा. हा, बरोबर. धन्यवाद तुम्हाला. Thank you.
Thank you.
हा,
दादांच्या वडापावच्या गाडीच्या बाजूला असेच फुलांचे व्यवसाय होते आणि आहेत सुद्धा.
मी बसली.
आपण त्या बाजूला असताना ताईंकडे बोलूया. चला ताई, तुमचं नाव सांगा मला.
नंदिनी.
सांगा नाव.
नंदिनी.
हा, तुमचा केव्हापासून बिझनेस चालू आहे फुलांचा व्यवसाय?
4 वर्ष झाली, 4 वर्ष झाली.
काय सांगाल तुम्ही या मराठी आपल्या बिझनेसबद्दल किंवा तुमच्या व्यवसायाबद्दल?
काय सांगू आता, काय सांगू?
<laughs> खूप छान आहे एकदम. काय वाटतं नोकरी आणि व्यवसायामध्ये फरक?
ठीक आहे, म्हणजे फरक आहे, थोडाफार आहे.
हा, अच्छा.
नोकरीपेक्षा बिझनेस बरा.
हा, नोकरी म्हणजे मराठी माणसाने बिझनेस उतरला पाहिजे, बरोबर ना?
करायला पाहिजे.
एवढंच बोला, अजून काय सांगाल?
मग काय सांगू?
म्हणजे नोकरीपेक्षा व्यवसाय बरा, ट्रेननी प्रवास करण्यापेक्षा गर्दीचं वातावरण की आपलं स्वतःचा व्यवसाय असलेला बरा विरार.
हो हो हो, ती हो हो हो,
म्हणजे मराठी माणसाने व्यवसायामध्ये उतरला पाहिजे.
उतरलं पाहिजे.
नक्की ना?
प्रत्येक मराठी माणसाने केलंच पाहिजे.
अच्छा अच्छा अच्छा. धन्यवाद तुम्हाला.
हो.
धन्यवाद ताई. आई, तुमचं नाव सांगा पूर्ण.
प्रभावती प्रकाश पवार.
केव्हापासून सुरुवात केला होता व्यवसाय फुलांचा? तर किती वर्ष झाली?
4-5 वर्ष आली.
4-5 वर्ष झाली.
हो, 4-5.
काय वाटतं म्हणजे व्यवसायाबद्दल आणि नोकरीमध्ये फरक काय वाटतो?
व्यवसायामध्ये आहे बरं आहे.
बरं आहे. म्हणजे मराठी माणसाने उतरला पाहिजे प्रत्येक मराठी माणूस.
त्याचं बरा व्यवसाय करा, हा उतरला पाहिजे, व्यवसाय केला पाहिजे.
अच्छा, जर युपी बिहारी लोक करतात तर आपण का नाही करू शकत?
आपण का करू नाही शकत? आपण केलाच पाहिजे.
अच्छा, तुमची फॅमिली ह्याच्यामध्ये सर्व आहे?
हो.
तुमचं कुटुंब म्हणजे सर्व हेच करतात, बिझनेसच करतात?
कुटुंब एकत्रच आहे. हो.
मुलांचं, मुलं तुमचे घरवाले हेच सर्व.
घरवाले पण.
तुमचं गाव कोणतं?
नांदगाव, चिपळूण.
चिपळूण. धन्यवाद आई तुम्हाला. ठीक आहे. जर तुम्हाला ह्या वडापावच्या गाडीला भेट द्यायची असेल तर फुलपाड्यामध्ये भालचंद्र पाटील मामानगर फुलपाडा, हा समोर रोड गेला तो फुलपाड्यामध्ये गेलाय. हा जो लेफ्टला रोड गेला तो विरार स्टेशन असा डावा मारत मारत, आणि हा रोड गेला नाना आणि पार्क या ठिकाणी. आणि ही समोरच गाडी आहे वडापावची. माझ्या गावामध्ये श्री प्रमोद पंधरे यांची गाडी आहे. तुम्हाला पूर्ण माहिती मी सांगितलेली आहेच. जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर या ठिकाणी नक्की या आणि आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. सुंदर अशी जागा भेटली विरारमध्ये, सुंदर असा स्पॉट आहे. बाजूबाजूला पण मराठी बिझनेसवाले आहेत. सुंदर अशी जागा, थंड वातावरण, कस्टमर सुद्धा खुश होतात अशी जागा बघून आणि वडापावचा शोध घेतात. माझा मुलगा विहान Rajesh Bate सकाळी सोबत आला, बोला पप्पा मी पण येतोय वडापावची गाडी बघायला. चला दादा, बाय बाय. निघू? हा काय नको मला, तुमची व्हिडिओ बनवली ना बस. मराठी व्यावहारिक तुम्ही आता बिझनेसमॅन, व्यावसायिक मराठी, त्यासाठी जागा मस्त आहे आपण खरंच. तर नमस्कार मंडळी, आता जस्ट घरी आलोय 15 ते 20 मिनिटापूर्वी. दादांच्या वडापावच्या गाडीला आता जस्ट काही तासांपूर्वी मी भेट दिली. वडापावची टेस्टसुद्धा मस्त होती. ज्याने ज्याने वडापाव ज्या कस्टमरने खाल्ले त्यांच्याकडून सुद्धा मी ऐकून घेतलं, त्यांनी सुद्धा टेस्ट सांगितली. आणि मराठी माणसाबद्दल सांगायचं गेलं तर मराठी जो वडापाव बनतो, जे वडापावची जी चटणी बनते किंवा वडापावची जी भाजीची फोडणी बनते, तो मराठी लोकांच्याच हातून छान लागतो असं मला तरी वाटतं. कारण वडापाव हा आपल्या महाराष्ट्राचाच जन्म आहे, कारण तो मराठी माणसानेच टेस्टी म्हणजे वडापाव तयार केलेला आहे असं म्हणायला गेलं तर. त्या ठिकाणी 4-5 लोकांनी सांगितलं की वडापावची टेस्ट मस्त आणि मराठी लोकांच्या हातातून वडापाव खायलाच मजा येते किंवा मस्त लागतो. काही असो, पण मराठी माणसं कोरोना झाल्यानंतर खूप काही म्हणजे बिझनेसमध्ये उतरले दिसतात त्या विरार नालासोपाऱ्यामध्ये. आणि जी जी लोकं आपल्या गावावरून आलेत काही 15 ते 20 वर्षापूर्वी, ती सुद्धा आता म्हणजे लहान लहान व्यवसाय करतात. आता माझ्या गावात तर खूप काही असे छोटे जण म्हणजे बिझनेस करतात. मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये ते दाखवणार आहेतच. हा माझा पहिलाच भाग आहे म्हणजे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये व्हिडिओ म्हणजे बिझनेसबद्दल व्हिडिओ आपले बनवण्याचा.
मला येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला मी विरार नालासोपाऱ्यामधील जे काही मराठी व्यावसायिक आहेत त्यांचा मी शोध लावणारच आहे आणि त्यांचा मी व्हिडिओ प्रत्येक काही महिन्यातच मी तुम्हाला कंटिन्यू येत राहतीलच. तर आपण असेच पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेट देऊ. जर ही तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद आणि असंच आपण एक नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. स्वतःची काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या आणि दीपावलीच्या सर्वांना खूप शुभेच्छा. धन्यवाद. Bye bye, take care.